DNA news Nashik, शोध सत्याचा.
पोलीस कर्मचारीच आहेत मूलभूत सुविधांपासून वंचित, मनपा आयुक्त अनुपस्थित, शिष्टमंडळाचं ठिय्या आंदोलन. नाशिक शहर सध्या विविध नागरी समस्यांनी त्रस्त आहे. नागरिकांसोबतच आता पोलीस कर्मचारीही मूलभूत सुविधांपासून वंचित असल्याचं चित्र उघड झालंय. याच पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या ओबीसी सेलचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट सुरेश आव्हाड यांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळानं महापालिका आयुक्त मनीषा खत्री यांची वेळ घेऊन भेटीचा प्रयत्न केला. मात्र आयुक्त जागेवर अनुपस्थित असल्यानं शिष्टमंडळानं राजीव गांधी भवनच्या पायऱ्यांवर ठिय्या दिला. त्यामुळे काही काळ तणावाची परिस्थिती निर्माण झाली होती. गेल्या काही दिवसांपासून नाशिक रस्त्यावर मोठ्या प्रमाणात खड्डे पडलेत. मागील वर्षी लाखो रुपयांचं टेंडर काढून ते खड्डे बुजवण्यात आले, तरीही अनेक रस्ते खड्डेमय अवस्थेतच आहेत. तसेच पंचवटी परिसरातील नागरिकांना अद्यापही पिण्याच्या पाण्याच्या गंभीर समस्येला सामोरं जावं लागतंय. अशातच आडगाव ते म्हसरूळ रस्त्यालगत असलेल्या पोलीस हाऊसिंग सोसायटीत सुमारे 300 पोलीस कुटुंब राहतात. 1500 लोकसंख्या असलेल्या या वसाहतीत पाण्यासाठी महिलांना हंडाभर पाण्यासाठी दूरवर जावं लागतंय. दिवसभर ड्युटी करून रात्री उशिरा घरी येणाऱ्या पोलीस कर्मचाऱ्यांना अंधारात प्रवास करावा लागतोय. पथदीपांची अनुपस्थिती हे मोठं आव्हान ठरत आहे. संबंधित वसाहतीत त्वरित पाणीपुरवठा करण्यात यावा, शक्य असल्यास बोरवेल खोदण्यात याव्यात, रस्त्यांवर पथदिवे बसवण्यात यावेत, तसेच देशमुख चौक इथं गतिरोधक बसवण्यात यावेत, अशा विविध मागण्यांचं निवेदन मनपाचे अतिरिक्त आयुक्त श्री PM Chaudhari यांना देण्यात आलं. यावेळी सचिन अहिरे, चंद्रकांत भोईर, रमेश चव्हाण, सुरेश चव्हाण, रामचंद्र ढोले, सागर निकम, सय्यद सर, बैसाने, दीपेश इंडवे, मंगेश खंदारे, गवारे, योगिता बोरीला, मंगल भोये, सपना राऊत आदी कार्यकर्ते उपस्थित होते. शहरातील या समस्यांकडे प्रशासनानं त्वरित लक्ष देणं गरजेचं असल्याची भावना यावेळी व्यक्त करण्यात आली.
आलेले आहेत. पण 2011पासून तर आत्तापर्यंत तिथे पाण्याची सोय नाही, लाईट नाही आहे आणि पूर्ण अंधार आहे. जाता येताना आमचे पोलीस कुटुंबीय राहतात तिथे, लहान मुलं राहतात तर, आणि जाता येताना खड्डे खूप आहेत, रस्त्याला खड्डे आहेत, पाणी नाही आहे. त्याच्यानंतर पाणी सोडणारे जे आहेत त्यांना मागच्या वेळेला आम्ही येऊन गेलो तर मॅडमांनी सांगितलं की आम्ही टँकर देऊ, पण त्यांनी आत्तापर्यंत टँकरही दिले नाही. त्याच्यानंतर जो पाणी सोडणार आहे त्याला आम्ही वेळोवेळी फोन करतो की आमच्याकडे जरा जास्त पाणी सोड, पण तो काहीतरी कारणं देऊन असं सांगतो की तुमच्याकडे पाणी येणार नाही, तुम्ही दुसरी लाईन करा, असं तरी आम्हाला सांगून देतो आणि फोन ठेवून देतो. म्हणजे पाणी पण येत नाही आमच्याकडे. त्याच्यानंतर लाईट पण नाही आहे, रस्ते पण नाही आहे, खूपच बिकट परिस्थिती आहे. त्याच्यानंतर आमच्याकडे बसही नाही आहेत. आमच्या मुलांना शाळेत जायला इतके प्रॉब्लेम येत आहे की बससुद्धा येत नाही. सिटी लिंकची बस चालू केली होती, ती बंद करण्यात आली, म्हणजे तुमच्याकडे रस्ता नाही आहे. तर आमच्याकडे देताना रस्ता मोठा दिलेला आहे, पण आता एकच साईडने रस्ता, म्हणजे गाडी जाईल असा इतका छोटा रस्ता आहे आणि रस्त्यामध्ये खड्डेही खूप आहेत.
म्हणजे सापांची वस्त, म्हणजे रात्री आम्ही 6 नंतर जर बाहेर गेलो तर साप असे फिरतात आणि लाईट नसल्यामुळे खाली साप, म्हणजे पोरांना साप चावता सुद्धा. म्हणजे आम्ही पोलीस लोक दुसऱ्यांची सेवा करतो, जनतेची सेवा करतो आणि आमच्याच कुटुंबाला इतका त्रास होतोय की म्हणजे खूपच असं झालेलं आहे की आम्ही तिथं का राहायला आलो असं झालेलं आहे. मी आता त्र्यंबकेश्वर पोलीस स्टेशनला ड्युटीला असते. माझ्या मुलीला मी शाळेत घेऊन जाते, घेऊन येते, म्हणजे इतके त्रास मला सहन होतो. त्यात पाणी नसतं, घरी गेल्यानंतर नळ चालू केला का पाणीच नसतं. त्यात टँकर टाकायचे म्हटले की दर महिन्याला आम्ही मेंटेनन्स 500 रुपये जरी जमा केला तरी आम्हाला 8 दिवसाला 10 ते म्हणजे 2 टँकर टाकावे लागतात. म्हणजे महिन्याला आम्हाला 10 ते 15 हजार रुपये खर्च येतो. आता काही ठिकाणी आम्ही राहतो, काही जण खाजगी नोकरीवाले आहेत, ते कुटुंब भाड्याने राहतात, त्यांच्याकडे पैसे नसतात. आम्ही पैसे मागायला गेलो का ते म्हणतात पाण्यावरच खर्च होतोय सगळा. ते इतकं खूपच म्हणजे बिकट परिस्थिती आहे आमच्या पोलीस लाईन.
शहराची अवस्था कशी बिकट झालेली आहे. नाशिक शहर जर एकीकडे बघितलं तर धरण उशाला आणि कोरड घशाला अशी परिस्थिती नाशिक शहरकरांची झालेली आहे. आज आपण बघतो आहोत की नाशिक शहराच्या चौबाजूला खड्डेमय रस्ते झालेले आहेत, परंतु नाशिक महानगरपालिकेमध्ये येत्या काही दिवसामध्येच मोठ्या प्रमाणामध्ये सिंहस्थ कुंभमेळा होणार आहे आणि त्याच्या नावाने मोठा निधी येणार आहे. परंतु गेल्या अनेक वर्षांपासून आपण बघतो आहोत की नाशिक शहराचा पाण्याचा प्रश्न हा बिकट झालेला आहे. तसाच प्रकार आपण पंचवटी विभागाअंतर्गत येणाऱ्या आडगाव म्हसरूळ रस्त्यावरील जो धात्रक फाटा आहे किंवा जो देशमुख चौक आहे ना, देशमुख चौकाच्या भोवती असणारी पोलीस हाऊसिंग सोसायटी आहे, जिथे जवळजवळ 300 फ्लॅट म्हणजेच 1500 ते 1600 लोकांची वस्ती असलेला एक पोलीस हाऊसिंग सोसायटी आहे. जे पोलीस आज दिवसरात्र कष्ट करून आज आपल्या सर्वांची सेवा करतात, दिवसरात्र बंदोबस्त करतात, अशा लोकांनाच रात्री बेरात्री ते घरी जातात, परंतु त्यांना पाणी मिळत नाही आणि या पाण्यासाठी आज आपण इथे जमलेलो होतो. आपण जर बघितलं असेल तर मी आयुक्त साहेबांना गेल्या हप्त्याभरापासून भेटण्यासाठी वेळ मागतोय, परंतु आयुक्त साहेबांनी आज आम्हाला 3:30 वाजता भेटण्याची वेळ दिली होती. आज आम्ही त्यांचा निषेध नोंदवतो की त्या आज इथे उपलब्ध नाही आहेत. असं सांगण्यात आलं की ते कुठेतरी त्यांची मीटिंग चालू आहे. मग हे नाशिक महानगरपालिका केवळ या ठेकेदारांना पोहोचण्यासाठीच आहे का, असा प्रश्न मोठ्या प्रमाणात उभा राहतो आहे. आपण जर बघितलं असेल तर त्यांना हंडाभर पाण्यासाठी तिथल्या पोलीस महिला असून देखील त्यांना बाजूला असणाऱ्या कॅनलवर जाऊन धुणे धुण्याची वेळ येते. आपले भांडे घेऊन तिथे जातात आणि भांडे धुण्याची वेळ त्या कॅनलवर आलेली आहे. आमची मागणी हीच आहे की तिथं असणारा जो पथदीप आहे तिथं पथदीपे देखील उपलब्ध नाही आहे. तिथं असणारा एक मोठा रस्ता झालेला आहे, त्या रस्त्याला स्पीड ब्रेकरची आवश्यकता आहे. तिथे अनेक ॲक्सिडेंट होऊन, अपघात होऊन तिथे अपघातामध्ये अनेक जण बळी मृत्युमुखी पडलेले आहेत. आमची मागणी तिथं हीच असणार आहे की ह्या लोकांचं लवकरात लवकर तिथे पाण्याचे कनेक्शन देण्यात यावे आणि तिथं मोठ्या संख्येने पाण्याचा प्रेशर वाढवण्यात यावा. तिथे 10 विंग, कमीत कमी 5 विंग आहेत, तिथे 10 तरी पाण्याचे कनेक्शन्स असायला हवे होते, परंतु ह्या 10 विंगमध्ये आपण जर बघितलं असेल तर केवळ 2 पाण्याचे कनेक्शन्स दिलेले आहे आणि त्यालाही प्रेशर नाही. तिथं असं सांगण्यात येतं की जो वॉलमन आहे तो केवळ काही कॉन्ट्रॅक्टरांचे, काही ठेकेदार जो टँकर्स आहेत याचे खिशे भरण्यासाठी तिथं पाणी कमी दाबाने सोडतो, असे काही एक म्हणजे दबक्या आवाजात चर्चा आहे, याची शहानिशा झाली पाहिजेत. त्यानंतर तिथे मुबलक प्रमाणात पाणी सोडण्यात यावं. तिथे आज आपण गेल्या अनेक वर्षापासून उद्यान विभागाला लाखो रुपयाचे टेंडरद्वारे आपण खर्च करतो. तिथे आपण जर बघितलं असेल तर तिथे उद्यान विभागामार्फत 2 बोर जरी मारून दिले तरी किमान पाण्याचा जो काही 70% पाण्याचा प्रश्न मिटू शकतो, वापरण्यासाठी पाण्याची तिथं समस्या मिटू शकते. आमची मागणी तीच आहे की लवकरात लवकर नळाचे कनेक्शन आणि प्रेशर वाढवण्यात यावे. तिथे किमान 2 आम्हाला बोरवेल मारून देण्यात यावी. त्यानंतर तिथं असणारं स्ट्रीट लाईट्स, तिथे लवकरात लवकर स्ट्रीट लाईट्स बसवण्यात याव्या आणि तिथं असणाऱ्या रस्त्यावर लवकरात लवकर स्पीड ब्रेकरची व्यवस्था करण्यात यावी. हे जर आज आम्ही सर्व शांततेच्या माध्यमातून केवळ आणि केवळ एक मूकमोर्चा म्हटलं तरी हरकत नाही, परंतु आज आम्ही इथे शांततेच्या माध्यमातून इथं पायऱ्यांवर बसून आंदोलन केलेलं आहे. जर यापुढे जर आमच्या या समस्यांचा लवकरात लवकर निपटारा झाला नाही तर आम्ही यापुढे उग्र आणि उग्र स्वरूपात जन आंदोलन छेडू याचा इशारा आम्ही इथे देण्यात आलेला आहे आणि याची सर्वस्वी जबाबदारी ही संबंधित अधिकाऱ्यांची राहील असा इशारा आज आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने देत आहोत.